आमदार रवी राणा यांनी उद्धव ठाकरेंबद्दल एक मोठा दावा केलाय. विधानसभेपूर्वी उद्धव ठाकरे भाजपासोबत येतील, मोदींचं दर्शन घेण्यासाठी ते बेचैन झालेत असा दावाही रवी राणांनी केलाय.
येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे, विधानसभेच्या आधी जे अहंकारी आणि ज्यांनी सत्तेवर बसल्यानंतर बाळासाहेबांचे विचार पूर्णतः विसरले असे उद्धव ठाकरे आता बिलकुल बेचैन झालेले आहे. कधी मोदीजींचे मी दर्शन घेतो, कधी त्यांना माफी मागतो आणि कधी त्यांना माझं समर्पण समर्पित करतो, अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंची खऱ्या अर्थानं आज काही जणांच्या माध्यमातून भाजपमध्ये किंवा देशाचे पंतप्रधान मोदीजींशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहे. मला असं वाटतं विधानसभेच्या आधी ते एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारून मोदीजींना पाठिंबा देतील.